हल्ल्यानंतर भारताच्या प्रत्युत्तराच्या भीतीनं पाकिस्तान थरथर कापतोय. भारत कधीही हल्ला करू शकतो अशी पाकिस्तानला भीती आहे. म्हणूनच पाकिस्ताननं POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीरमधील लोकांना त्यांचा धान्य साठा करून ठेवण्याचे आदेश दिलेत. नियंत्रण रेषेला लागून असलेल्या भागात राहणाऱ्या लोकांना विशेष सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिलाय. तर आर्थिक संकटाचा सामना करणाऱ्या पाकिस्तानमध्ये युद्धाच्या चर्चेनं सामान्य नागरिक केवळ घाबरले नाहीयेत तर संतापलेत. लष्कर प्रमुख मुनीर, पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या धमक्यांवर नाराजी व्यक्त केली जाते. आम्हाला युद्ध नको, भाकरी हवी असं पाकिस्तानी नागरिक म्हणतायत असा दावा अमेरिकेच्या एका रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. सरकार आणि जनरल मिळून जनतेची फसवणूक करतायत. आम्ही या सरकारला कंटाळलोय, आम्हाला युद्ध नको तर शांतता हवी असं पाकिस्तानचे नागरिक म्हणतायत. काय म्हणतात पाकिस्तानचे नागरिक, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. पाकिस्तानच्या नागरिकांना युद्धाची भीती वाटते. आम्हाला युद्ध नको, भाकरी द्या अशी मागणी पाकिस्तानी नागरिकांनी केली आहे. महागाई, बेरोजगारी, राजकारणातील अराजकतेमुळे पाकिस्तानचे नागरिक संतप्त आहेत. पंतप्रधान शहबाज शरीफ, लष्कर प्रमुख असीम मुनीर जनतेची फसवणूक करतायत असा आरोप नागरिक करतात. ढासळत्या अर्थव्यवस्थेमुळे युवा वर्ग पाकिस्तान सोडण्याच्या विचारात आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी, पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढत चाललाय. अनेक देशांनी या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत, आपली भूमिका जाहीर केली. चीन, अझरबैजान आणि तुर्की या देशांनी उघडपणे पाठिंबा पाकिस्तानला दिलाय. तर इस्रायल, इटली आणि फ्रान्सनं भारतासोबत एकता दाखवली आहे. कोणता देश कोणासोबत आहे बघा. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमधला तणाव रोजच्या रोज वाढत चाललेला आहे. इस्रायल, इटली आणि फ्रान्सनं या पार्श्वभूमीवर आपण भारतासोबत असल्याचं म्हटलंय. तर चीन, अझरबैजान आणि तुर्की यांनी उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिलाय. पाकिस्तानचं समर्थन करणार आणि त्याच्याशी मैत्री कायम ठेवणार असं चीन म्हणतंय. तुर्की, अझरबैजानकडून पाकिस्तानला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन देण्यात आलंय. तर तीन देशांनी उघडपणे पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे.
आणखी एक महत्त्वाची बातमी, पाकिस्तानकडून सलग 9व्या दिवशीही शस्त्रसंधीचं उल्लंघन झालंय. काल रात्री पाकिस्तानी सैन्याकडून जम्मू काश्मीरमधल्या सीमेवर गोळीबार करण्यात आलाय. जम्मू काश्मीरच्या कुपवाड, उरी आणि अखनूर भागात नियंत्रण रेषेवर गोळीबार झालाय. भारतीय सैन्याकडून देखील जशास तसं प्रत्युत्तर देण्यात आलंय. तर पाकिस्तानकडून सतत शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जात आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी हल्ल्याची वेळ आलीच तर गंगा एक्सप्रेसवेवरूनही लढाऊ विमानं झेपावू शकणार आहेत. त्यासाठी प्रात्यक्षिक यशस्वीपणे पार पडले, त्यामुळे पाकिस्तानचे धाबे दणाणलेत. हा असा पहिलाच सराव होता ज्यात Rafale, Sukhoi 30 MKI, MiG-29, Mirage 2000, Jaguar, AN-32 वाहतूक विमान, C-130J super Hercules आणि MI-17 helicopter यासारख्या लढाऊ विमानांचा सहभाग होता. हा सराव 2 टप्प्यात पार पडला, ज्यात दिवस आणि रात्र अशा दोन्ही प्रकारच्या ऑपरेशनल तयारीची चाचणी घेतली. कमी उंचीवरील फ्लायपास्ट आणि विविध लँडिंग टेक ऑफ तंत्रांनी शो रोमांचक बनवला. तर आता पहलगाम हल्ल्याचा बदला घेण्याची वेळ आली. भारताचं राफेल थेट पाकिस्तानचा बदला घेण्यासाठी सज्ज झाले. त्याची कवायत गंगा एक्सप्रेसवेवर करण्यात आली. त्यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
राफेलच्या घिरट्या पाकचा थरकाप. भारताचा युद्ध सराव पाकिस्तानला धडकी. एअरबेसवर नाही, एक्सप्रेस वेवर लँडिंग. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जगाचं लक्ष उत्तर प्रदेशातील शहाजहांपुराकडे लागलंय, कारण गंगा एक्सप्रेस वेवर राफेल, मिराज, सुखोई, जगवार ही लढाऊ विमानं रोरावतायत. त्यांच्या आवाजानंच पाकिस्तानचा थरकाप उडालाय. ही दृश्य पहा, भारतीय हवाई दलाच्या विमानांचा डे आणि नाईट लँडिंगचा युद्धाभ्यास. भारत पाक सीमेवर तणाव निर्माण झालाय आणि भारतानं आपल्या ताफ्यातील सर्वात शक्तिशाली लढाऊ विमानं बाहेर काढली आहेत. ही युद्धसज्ज विमानं घाबरलेल्या पाकची हवा टाईट करण्यासाठी पुरेशी आहेत. हवाई दलांच्या विमानांच्या घिरट्या थेट गंगा एक्सप्रेसवेवर का सुरू आहेत? पाहुयात काय गंगा एक्सप्रेसवेचं महत्त्व. गंगा एक्सप्रेसवेवर रनवेची निर्मिती करण्यात आली आहे. डे नाईट लँडिंगच्या क्षमतेचा पहिला एक्सप्रेसवे. 36,230 कोटी रुपये खर्चून 594 किलोमीटर एक्सप्रेसवेची निर्मिती झाली आहे.
पहलगाम हल्ल्यानंतर संतापलेल्या भारतानं आता बदला घेण्याची तयारी केली आहे. एवढंच नाही तर भारताच्या हृदयावर ओरखडा ओढणाऱ्या दहशतवाद्यांना वेचून वेचून ठेचण्याचा इशारा दिलाय.
हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी दिया जाएगा।
आता भारताचं नौदल, भूदल आणि हवाई दल पाकिस्तानवर हल्ल्यासाठी सज्ज झालंय. मात्र भारताच्या ताफ्यात कोणती विध्वंसक शस्त्रसज्ज विमान आहेत पाहूया. मिराज 2000 अणुबॉम्ब डागण्याची क्षमता, 2300 किलोमीटर प्रति तास वेग, डीप डाईव्हची क्षमता. जगवार फायटर जेट अत्यंत वेगानं उंचावर जाण्याची आणि जमीन आणि आकाशात एकाच वेळी अटॅक करण्याची क्षमता. सुखोई 30 MKI 3000 kilometre प्रति तास वेग, ब्रह्मोस मिसाईल डागण्याची क्षमता, जमीन आणि हवेत एकाच वेळी मारा करण्याची क्षमता. MI-17V5 helicopter search and रेस्क्यूसाठी powerful, वैद्यकीय मदतीसाठी वापर. MiG-29 कमी वेळेत उंच उड्डाण, रडारला चकवा देणारं विमान. भारताच्या युद्धसज्जतेनं पाकिस्तानला दिवसा चांदण्या दिसायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे युद्धाची ठिणगी पडल्यास बलाढ्य भारताचं राफेल, MiG-29, Jaguar, Mirage पाकिस्तानला बेचिराख केल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Saam TV.
यानंतर आता बातम्या बघूयात वॉर 50. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची लवकरच बैठक होण्याची शक्यता आहे. अणुबॉम्ब असलेल्या दोन देशांमधील वाढत्या तणावावर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं चिंता व्यक्त केली. भारतात राहणाऱ्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिलेत. मात्र 6 कथित पाकिस्तानी नागरिकांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली. आम्ही भारतीय नागरिक आहोत, आमच्याकडे भारतीय पासपोर्ट आहे, आधार कार्ड आहे असा दावा याचिकेत केलाय. त्यामुळे या नागरिकांच्या पाकिस्तानात परत पाठवण्यावर सुप्रीम कोर्टानं सध्या स्थगिती दिली आहे. भारताकडून कारवाईचे संकेत दिल्यानं पाकिस्तानची घाबरगुंडी उडाली. त्यामुळे जगभरातून मदत मिळवण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात येतोय. त्यात 57 मुस्लिम राष्ट्रांची संघटना असणाऱ्या OICनं पाकिस्तानला साथ देण्याची घोषणा केली. OICनं भारताकडून कारवाई हा शांततेसाठी मोठा धोका असल्याचं म्हटलंय.
भारत हा दहशतवादी हल्ल्याला अशा पद्धतीनं प्रत्युत्तर देईल की ज्यामुळे व्यापक प्रादेशिक संघर्ष निर्माण होणार नाही, अशी आशा अमेरिकेचे उपाध्यक्ष DJ Vance यांनी व्यक्त केली आहे. पाकिस्ताननं आपल्या शेजारी देशाला सहकार्य करावं जेणेकरून त्यांच्या हद्दीत कार्यरत असलेल्या दहशतवाद्यांचा शोध घेतला जाईल, असंही ते म्हणाले. यानंतर एक Breaking News येते. गोव्यात चेंगराचेंगरी झालेली आहे आणि यात 7 जणांचा मृत्यू झालाय. देवी लैराई यात्रेदरम्यान ही दुर्घटना घडली आहे. चेंगराचेंगरीत आतापर्यंत 7 जणांचा मृत्यू झालाय तर 23 जण जखमी झालेले आहेत. गोव्यातली ही घटना आहे. चेंगराचेंगरी घडली आहे. लैराई यात्रेदरम्यान ही चेंगराचेंगरी झाली. मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती आणि त्यावेळेला चेंगराचेंगरी झाली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडून. शिवाजी, काय अपडेट्स आहेत? आत्ता काय परिस्थिती आहे तिथली?
सुवर्णा, सध्या गोव्याचे मुख्यमंत्री घटनास्थळावरती पोहोचलेले आहेत. गोव्यात गेल्या 2-3 दिवसापासून लैराई देवी ही खूप प्रसिद्ध यात्रा आहे आणि इथं देशभरातून अनेक लोक इथे उपस्थित असतात आणि याच दरम्यान एक विशेष स्नान करण्यासाठी लोकांची गर्दी प्रचंड झाली होती आणि याच दरम्यान एक चेंगराचेंगरीची घटना घडली आणि या दरम्यान यात 7 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि 23च्या वर अनेक जखमींचा आकडा हा जास्त असू शकतो अशी माहिती मिळते.
ठीक
पूर्ण घटनेच्या स्थळी मुख्यमंत्री पोहोचून आढावा घेत आहेत, परंतु ही दुर्दैवी घटना म्हणावी लागेल.
ठीक, धन्यवाद शिवाजी संपूर्ण माहितीसाठी. तर गोव्यामध्ये देवी लैराई यात्रेदरम्यान ही दुर्घटना घडलेली आहे. चेंगराचेंगरीत 7 जणांचा मृत्यू झालाय. मुख्यमंत्री प्रमोद सावंत या ठिकाणी पोहोचले आहेत. गोव्यातल्या चेंगराचेंगरीमध्ये 7 जणांचा मृत्यू झालाय. जखमींचा आकडा सध्या तरी 23 सांगण्यात येतोय, मात्र हा आकडा जास्त असू शकतो. ही प्राथमिक माहिती आहे की 7 जणांचा मृत्यू झाला आणि 23 जण जखमी झालेत. यात्रेदरम्यान मोठी गर्दी झाली होती आणि त्यामध्ये चेंगराचेंगरी होऊन 7 जणांचा मृत्यू झालाय. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत आणि घटनास्थळी मुख्यमंत्री दाखल झालेले आहेत. परिस्थितीचा आढावा घेत आहेत. अधिकृत आकडा अजून तरी जखमींचा आणि मृतांचा समोर आलेला नाही, मात्र सध्या तरी प्राथमिक माहितीनुसार 7 जणांचा मृत्यू झाला. यानंतर बुलढाण्यातनं एक Breaking News येते. बुलढाण्यातल्या मेहकर नगरमध्ये नगर परिषदेमध्ये अग्नितांडव पाहायला मिळालं. भीषण आगीमध्ये महत्त्वाचे दस्तावेज जळून खाक झालेत. आग लागली की लावली असा सवाल आता स्थानिकांनी उपस्थित केलाय. आगीचं कारण अजून कळू शकलेलं नाहीये. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र धक्कादायक बाब म्हणजे ही आग लावली की लागली असा सवाल स्थानिकांनी व्यक्त केलाय. या आगीतून संशयाचा धूर येतोय, कारण या आगीत महत्त्वाचे दस्तावेज जळून खाक झालेत.
यानंतर बातम्या बघूयात टॉप 50. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा मेल आलाय. सुमित देशमुख नावाच्या व्यक्तीनं त्यांना धमकी दिली आहे. आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रकाश महाजनांवर पलटवार केलाय. अर्धवट माहिती असलेला माणूस आहे, भावामुळे लोक त्यांना विचारतात असं आव्हाड म्हणालेत. शरद पवारांच्या लक्षात आले की हिंदू धर्मापासून दूर जाऊन राजकारण करता येत नाही. जितेंद्र आव्हाडांना तुळजाईचं मंदिर बांधावं लागलं, ही हिंदूंची ताकद आहे असं प्रकाश महाजन म्हणाले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हापूर दौऱ्यावर असताना कोल्हापुरी फेटा बांधून घेण्यास नकार दिला. अजित पवारांनी फेटा बांधण्यास नकार दिल्यानं अनेकांना आश्चर्य वाटलं. मात्र चंदगड मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश पाटील यांच्या पराभवामुळे अजित पवारांनी फेटा बांधण्याचं टाळलं. पालघरचे SP सर्वात भ्रष्ट, त्यांचा अव्वल नंबर कसा आला असा सवाल उपस्थित केलाय अंबादास दानवेंनी. राज्यातील महायुती सरकारच्या 100 दिवसांच्या कामाचा निकाल जाहीर झाला, यावर दानवेंनी निशाणा साधलाय. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमावर टीका करणाऱ्यांना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी उत्तर दिले. विरोधी पक्षाला 100 दिवसांचा हा कार्यक्रम काय आहे हे समजलेलंच नाही असं ते म्हणालेत. यावेळी 100 दिवसांच्या कार्यक्रमासाठी योगेश कदम यांनी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलंय. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट या शोवर बंदी घालण्याच्या मागणीनं जोर धरलाय. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी या शोवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. त्यांनी पोलीस महासंचालकांना याबाबत पत्र लिहिलंय. हाऊस अरेस्ट या शोमध्ये अश्लील कंटेंट दाखवला जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. तर या उल्लू ॲप संदर्भात आता गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. उल्लूच्या सीईओंना समन्स बजावलंय, त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करणार असं योगेश कदम म्हणाले. कर्जमाफीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना प्रश्न विचारला असता त्यांनी अजित पवारांनी हात झटकलेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन कुणी दिलं, मी दिलंय का, मी तरी दिलेलं नाही असं म्हणत अजित पवारांनी तिथून काढता पाय घेतला. त्यांच्या या वक्तव्यानंतर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केलाय.
कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी पुढच्या महिन्यापासून आंदोलनाचा आक्रमक पवित्रा घेतलाय. बच्चू कडूंनी DCM to CM अशा आंदोलनाची घोषणा केली. दरम्यान अजित पवारांनी कर्जमाफीचं आश्वासन आपण दिलं नसल्याच्या मुद्द्यावरून कडू यांनी जोरदार टीका केली आहे. बुलढाण्यात शेतकरी कर्जमुक्तीच्या मागणीसाठी ठाकरे गटानं जिल्हाधिकारी कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढला. यावेळी जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत आणि राज्य प्रवक्त्या जयश्री शेळकेंच्या नेतृत्वात निघालेल्या ट्रॅक्टर मोर्चात मोठ्या संख्येनं शिवसैनिक सहभागी झाले होते. मध्य रेल्वेने रविवारी 4 मे रोजीचा मेगा ब्लॉक रद्द केलाय. 4 मे रोजी नीटची परीक्षा असल्यानं विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सेंट्रल हार्बर आणि वेस्टर्नवरच्या रविवारचा मेगा ब्लॉक रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे मुंबईकरांची गैरसोय टळणार आहे. पुण्यातल्या बिबवेवाडी भागात भर रस्त्यात दोन टोळ्यांमध्ये कोयत्यानं एकमेकांवर हल्ले करण्यात आलेत. हाणामारीचे CCTV footage समोर आले. या प्रकरणी सूरज भिसे, सुमित भिसे आणि आदित्य सतीश पवार या सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. नागरिकांची आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी आता आर्थिक गुप्तचर युनिटची स्थापना करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या पुढाकारानं राज्य शासनानं ठोस पावलं उचलली आहेत. मुंबईत गेल्या 3 महिन्यांपासून सायबर गुन्ह्यांचा आलेख चढाच आहे. सायबर गुन्ह्यांशी संबंधित 1106 गुन्ह्यांची नोंद झाली आहे. यामध्ये क्रेडिट कार्ड आणि ऑनलाईन फसवणुकीच्या गुन्ह्यांचा आकडा 117वर पोहोचला आहे. त्यातील फक्त 14 गुन्ह्यांची उकल करण्यात सायबर पोलिसांना यश आलंय. रोहा नगरपालिकेचे पाणीपुरवठा अभियंता ओंकार भुरण यांच्यावर रात्रीच्या सुमाराला भर रस्त्यात लोखंडी रॉड आणि बुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. याविरोधात रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कन्हैया पडवळ आणि आणखी एक व्यक्ती तिथे आली आणि किरकोळ कारणावरून वाद घालत भुरण यांना मारहाण केली. एप्रिल महिन्याचा हप्ता येण्यास आता सुरुवात झाली. पुढील 2 ते 3 दिवसात सगळ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. पात्र लाडकीच्या खात्यातच पैसे जमा होणार असल्याची माहिती मंत्री तटकरे यांनी दिली आहे. सातबाऱ्यावरील कालबाह्य निरुपयोगी नोंदी हटवण्याचे आदेश महसूल विभागानं दिलेत. जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू असून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी तसे आदेश दिलेत. कालबाह्य नोंदींमुळे कर्ज प्रकरणं, जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या.
क्रिकेटपटू वैभव सूर्यवंशीच्या वयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते. वैभवचं वय 14 की 16 असा हा सवाल आहे. यावर त्याच्या कोचनं संताप व्यक्त करत त्यांना बोन टेस्ट दिली असून आता आम्ही कुणासमोर काही सिद्ध करणार नाही असं म्हटलंय. वैभवनं IPLच्या तिसऱ्या सीझनमध्ये शतक ठोकत सगळ्यांना आश्चर्याचा धक्का दिला होता. अयोध्या राम मंदिराच्या तळमजल्यावरील 14 दरवाजांवर सोनं बसवलं होतं. आता प्रभू श्रीरामाचं सिंहासन आणि द्वारही सोन्याचं असावं अशी भाविकांची इच्छा असल्यानं श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं राम मंदिर संपूर्णतः सोन्यानं मढवणार असल्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. केरळमध्ये 800 वर्ष जुनी अनोखी परंपरा चर्चेचा विषय ठरली. कासारगौड जिल्ह्यातील उदयवरममध्ये हिंदू देवता मशिदीत जाऊन मुस्लिमांना उत्सवाचं आमंत्रण देतात. उदयवरम गावात हिंदू आणि मुस्लिम समुदाय एकमेकांना आदर देत धार्मिक सौहार्द जपताना दिसतात. ठाण्यातील प्रसिद्ध असलेली सोनाई सीताई माता यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आहे. शहापूरच्या खर्डी गावात भरलेल्या या यात्रेला लाखो लोकांची उपस्थिती असते. यात्रेत मोठ्या प्रमाणात भाविक आपले नवस फेडण्यासाठी येतात. यावेळी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन पोलिसांचा तगडा बंदोबस्त इथे ठेवला आहे. काँग्रेस नेते आमदार अमित देशमुख लातूर मतदारसंघातल्या अनेक गावांना भेटी देतात. दरम्यान लातूरच्या हरंगुळमधल्या महिलांनी गावात अवैध दारू विक्री होत असल्याची तक्रार त्यांच्याकडे केली. यावेळी देशमुखांनी पोलीस अधिकाऱ्याला फोनवरून अवैध दारू विक्री संदर्भात जाब विचारत तात्काळ बंदोबस्त करण्याच्या सूचना दिल्या. उल्हासनगरमधील पाणी टंचाईविरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. महापालिकेबाहेर होम हवन करत आंदोलन केलं. यावेळी महापालिकेची सुरक्षा भेदून ठाकरे गटाचे कार्यकर्ते महापालिकेत घुसले. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झटापटही झाली. महानगरपालिकेनं आंदोलनाची दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. तर परभणीच्या पेडगावात जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचं पाणी यंदा गावकऱ्यांना मिळणं अपेक्षित होतं, मात्र अद्यापही पाणी मिळालं नाही. कुणीही प्रश्न सोडवत नसल्यानं संतप्त गावकऱ्यांनी थेट पाण्याच्या टाकीवर चढून उडी मारण्याचा प्रयत्न केला. गावातील नागरिक, पोलीस, ग्रामसेवक यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थ गणेश देशमुख टाकीवरून खाली उतरले. पिण्याच्या पाण्यासाठी सांगलीच्या डफळापूरमध्ये शोले स्टाईल आंदोलन झालं. गावाला सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते हनुमंत कोळींनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं.
इकडे हिंगोली शहरातही भीषण पाणी टंचाईच्या झळा बसतायत. शहरात नियमित पाणीपुरवठा होत नसल्यानं पिण्याचं पाणी आणण्यासाठी वणवण करावी लागते. दुचाकीवर पाण्याचे कॅन घेऊन भर उन्हात दूरवरून पाणी आणावं लागतंय. धुळ्यात पारा मोठ्या प्रमाणात वाढलाय. वाढलेल्या तापमानाचा परिणाम वीज वितरण विभागाच्या ट्रान्सफॉर्मरला बसू नये यासाठी ट्रान्सफॉर्मरला कूलर लावण्यात आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून वीज वितरण विभागानं ट्रान्सफॉर्मर थंड ठेवण्यासाठी हा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये तीव्र उन्हाचा फटका शेवग्याच्या शेंगांना बसलाय. अनेक शेतकऱ्यांनी शेवग्याची झाडं वाळून जाण्याचा तक्रारी केल्यात. उन्हामुळे फुलगळ, फळगळ यासारख्या समस्या वाढत आहेत. उत्पादनात 30 ते 40% घट झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उष्माघाताने एका वृद्धाचा मृत्यू झाला. वैजापूरच्या पानगव्हाण येथे ही घटना घडली. वसंत कटारे असं मृत व्यक्तीचं नाव. चक्कर आल्यामुळे ते शेतात कोसळले. जवळपास 2 तास त्यांच्याकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. पुण्याच्या नसरापूर बनेश्वर रस्त्याच्या कामाबाबत प्रशासन हलगर्जीपणा करत असल्याचं समोर आलंय. प्रशासनानं 2 मे पासून रस्त्याचं काम सुरू करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र काम सुरू केलेलं नाही. प्रशासनाच्या या हलगर्जीपणाविरोधात ग्रामस्थांनी रास्ता रोकोचा इशारा दिलाय. कल्याणमध्ये रस्त्याची कामं करणाऱ्या ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे तरुणाचा जीव धोक्यात आलाय. दुचाकीस्वार थेट खड्ड्यात पडला, सुदैवानं तो बचावलाय. कल्याण पश्चिम रोहिदासवाडा परिसरातली ही घटना आहे. निष्काळजीपणा करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करा अशी मागणी केली जाते. रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण होत आहे. मोरेवाडी राज्यमार्गाला जोडणाऱ्या रस्त्यावर डांबरीकरणाचं काम सुरू असून काही ग्रामस्थांनी रस्त्याच्या डांबरीकरणाचे व्हिडिओ काढत आक्षेप नोंदवलाय. मातीनं भरलेल्या रस्त्यावर कोणतीही पूर्व प्रक्रिया न करता थेट डांबरीकरण केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. नांदेडच्या देगलूर ते हाणेगाव राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरवस्था झाली आहे. गेल्या 3 वर्षांपासून या रस्त्याची दयनीय अवस्था आहे. वारंवार तक्रार करून देखील प्रशासनानं दखल घेतलेली नाही. या खराब रस्त्यामुळे अनेक अपघात घडल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. दुष्काळी सांगोला तालुक्यात सोमनाथ तरळे या तरुण शेतकऱ्यानं खडकाळ माळरानावर केशर आंब्याची बाग फुलवली आहे. यावर्षी 5 एकर आंबा बागेतून जवळपास 15 टन उत्पादनातून 30 लाखांचं उत्पादन अपेक्षित आहे. खडकाळ माळरानावर आंबा पिकाचं उत्पादन घेतल्यानं या प्रयोगाची जिल्हाभरात चर्चा सुरू आहे.
हिंगोलीत वाळू माफियांचा हैदोस पाहायला मिळाला. औंढा तहसील कार्यालयात महसूल प्रशासनानं वाळू चोरी करताना पकडलेले 4 ट्रॅक्टर तहसील कार्यालयाच्या आवारात लावले होते. मात्र वाळू माफियांनी तहसील कार्यालयाच्या परिसरातून हे ट्रॅक्टर पळवून नेलेत. चोख सुरक्षा व्यवस्था असतानाही वाळू माफियांनी हे ट्रॅक्टर पळवलेत. बीडमधल्या परळीमध्ये दारूसाठी पैसे देत नसल्यानं पुतण्यानं रागाच्या भरात घरातील कुऱ्हाडीनं चुलतीचा जीव घेतला. डोक्यावर आणि अंगावर कुऱ्हाडीनं सपासप वार करत त्यानं चुलतीची हत्या केली. परिमला बाबूराव कावळे असं मृत महिलेचं नाव, तर आरोपीचं नाव चंद्रकांत कावळे असं आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. विवाह स्वागत समारंभाच्या 2 दिवसाआधी बेपत्ता झालेल्या तरुणाचा विहिरीत मृतदेह आढळल्यानं खळबळ माजली. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्याच्या आलेसूर गावातील राहुल राऊत या तरुणाचा मध्य प्रदेशमध्ये सामूहिक विवाह झाला होता. त्यानंतर गावात स्वागत समारंभाच्या आधीच या तरुणाचा मृत्यू झाल्यानं पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. यानंतर आता बातमी आहे एका हटके व्हिडिओची. चक्क बैलानं स्कूटी चालवल्याचा व्हिडिओ समोर आलाय. रस्त्याच्या कडेला स्कूटी उभी होती. यावेळी फिरत फिरत आलेल्या बैलानं स्कूटीवर उडी मारली आणि स्कूटी सुरू झाली. यावेळी स्कूटी चालवताना हा बैल सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालाय.
ये चल दिए, चल दिए, ये जा रहा।
हा बैल फिरत फिरत आला आणि त्याला काय वाटलं कुणास ठाऊक, त्यानं स्कूटीवर उडी मारली आणि उडी मारता स्कूटी सुरू झाली आणि बैल स्कूटी चालवत पुढे गेला आणि एका ठिकाणी भिंतीला धडकला. त्यानंतर स्कूटी थांबली. मात्र सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही सगळी दृश्य चित्रित झाली. त्यामुळे स्कूटी चालवणारा हा बैल सध्या चर्चेचा विषय झालाय.
ये चल दिए, चल दिए, ये जा रहा। ये चल दिए, चल दिए।